नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, एखादी वारस नोंद फेरफारानुसार प्रमाणित करण्यात आली, त्याचा फेरफार करण्यात आला, पण त्याचा अंमल सातबारावर देण्यात आलाच नाही तर काय करावं? आता जेव्हा सातबारामध्ये कोणताही भोगवटदार मयत होतो तेव्हा त्याच्या वारसांची नोंद करण्याकरता स्वतंत्र फेरफार नोंद प्रमाणित करण्यात येते आणि त्या फेरफार नोंदीच्या अनुषंगाने सातबारावरचं मयत भोगवटदाराचं नाव कमी करून त्याच्या जागी त्याच्या वारसांची नावं लावण्यात येतात. आता एखादा फेरफार टाकण्यात आला, त्या फेरफाराला मंजुरी सुद्धा देण्यात आली, तर त्याची सातबारावर नोंद होणं हे अत्यावश्यक आहे. मात्र काही वेळेला दुर्लक्षाने म्हणा किंवा कपट कारस्थानाने म्हणा अशा फेरफाराची नोंद सातबारावर झालीच नाही तर काय करायचं? तर या संदर्भात नुसती ती नोंद झाली का नाही झाली एवढा मर्यादित विचार करून पुरणार नाही. आजपर्यंत त्या मालमत्तेमध्ये काय काय झालेलं आहे याचा सुद्धा आपल्याला एक अंदाज घ्यायला लागेल. समजा वारस नोंदीपासून त्या मालमत्तेच्या महसुली अभिलेखामध्ये काहीही बदल झालेले नसतील, सगळे अभिलेख जसेच्या तसेच असतील, तर फक्त तुम्ही अर्ज करून बाबा अमुक अमुक फेरफाराची नोंद अमुक अमुक सातबारावर घ्यायची राहिलेली आहे असा तुम्ही अर्ज केला आणि तो अर्ज मंजूर झाला तर तुमचं काम होऊन जाईल. पण समजा त्या फेरफाराची नोंद नसल्याचा गैरफायदा घेण्यात आला आहे, एकामागून एक अनेक फेरफार नोंदी होत गेल्यात किंवा त्याहून वाईट म्हणजे त्या मालमत्तेचं जर एकामागून एक अनेक वेळा हस्तांतरण वगैरे झालं असेल तर मात्र आपलं नुसतं अर्ज देऊन काम होणार नाही. जर एकामागून एक नुसते फेरफार झाले असतील आणि त्या फेरफारांनी तुमच्या हक्काला बाधा येत असेल किंवा येण्याची शक्यता असेल तर त्या फेरफारांना रितसर अपील दाखल करून आव्हान देणं गरजेचं आहे. जर त्या मालमत्तेची खरेदी विक्री झाली असेल, एकामागून एक हस्तांतरण झाली असतील तर महसुली अधिकारी किंवा महसुली न्यायालयात जायच्या भानगडीत पडूच नका. कारण एखादा नोंदणीकृत करार जर झाला असेल तर तो रद्द करण्याचा अधिकार हा फक्त दिवाणी न्यायालयालाच आहे. म्हणून जर असे करार आणि व्यवहार झाले असतील तर लवकरात लवकर आणि काही केल्या मुदतीच्या आत सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये दाद मागणं गरजेचं आहे. तिकडे एकदा तुम्ही दाद मागितली आणि तुमच्या बाजूने जर निकाल झाला तर तुमचे त्या मालमत्तेतले हक्क पुनर्स्थापित होऊ शकतात. म्हणजे थोडक्यात काय, नुसतं नाव लागलं किंवा लागलं नाही एवढा संकुचित विचार न करता दरम्यानच्या कालावधीत काय काय झालंय याचा एक विचार करावा आणि त्या अनुषंगाने आपण पुढची कार्यवाही ठरवावी.
पुढचा प्रश्न आहे, सहहिस्सेदाराला त्या मालमत्तेवर कर्ज घेता येतं का? आता या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही असं ठोस देता येणार नाही. जेव्हा आपण सहहिस्सेदार म्हणतो तेव्हा त्या व्यक्तीचा त्या मालमत्तेमध्ये विभाजित किंवा अविभाजित हक्क किंवा हिस्सा हा निश्चितपणे असतो. आता काही वेळेला तो अनिश्चित असतो तर काही वेळेला तो निश्चित झालेला असतो. समजा सहहिस्सेदारांचं आपसामध्ये वाटप झालं असेल आणि प्रत्येकाचं क्षेत्र निश्चित झालं असेल तर तो 7/12 जरी एकत्र असला तरी त्याच्यावर प्रत्येकाचं स्वतंत्र क्षेत्र नोंदवण्यात आलं असेल तर तो सहहिस्सेदार त्याच्या क्षेत्रापुरतं कर्ज घेऊ शकतो, त्याच्यात कोणतीही विशेष अडचण येणार नाही. पण समजा सहहिस्सेदारांचं वाटप विभाजन काहीच झालं नसेल, त्या 7/12वर सगळ्यांचं सामायिकच क्षेत्र लिहिलं असेल तर त्या सहहिस्सेदाराचा हक्क नक्की किती आहे आणि तो प्रत्यक्ष जमिनीवर कुठे आहे या बाबी अनिश्चित असल्यामुळे शक्यतोवर अशा बाबतीत कर्ज घेऊ नये. घ्यायचंच झालं तर सगळ्या सहहिस्सेदारांनी मिळून एकत्रितपणे घ्यावं. मात्र काही वेळेला काय होतं की फसवणुकीने म्हणा किंवा इतर गैरमार्गाने सहहिस्सेदार आणि वित्तीय संस्था संगनमत करून असे कर्जाचे व्यवहार करत असतात. मग समजा तुमचा ज्या मालमत्तेमध्ये हक्क आहे त्या मालमत्तेमध्ये वाटप आणि विभाजन झालेलं नसताना सुद्धा जर कुठल्या सहहिस्सेदारांनी संगनमताने असे प्रकार केले तर ते तुमच्या लक्षात आल्याबरोबर लगेच त्याची विस्तृत माहिती तुम्ही घ्या. म्हणजे त्याचा फेरफार काय पडला आहे, त्याचं मग गहाणखत झालेला आहे का, झालं असेल तर त्याची प्रत, हे सगळे कागदपत्र गोळा करून तुम्ही लवकरात लवकर त्याला आव्हान देणं गरजेचं आहे. आणि या गहाणखताला वगैरे आव्हान द्यायचं म्हणजे साहजिकपणे आपल्याला दिवाणी न्यायालयामध्येच जायला लागेल. इतरत्र उगीच कुठेतरी अर्ज, विनंत्या, तक्रारी करून काहीही होणार नाही. म्हणून जेव्हा असं होतं किंवा असं होण्याची शक्यता असते तेव्हा त्या बाबतीत आपण आवश्यक ती काळजी घ्यावी आणि जर झालं असेल तर त्याची सविस्तर माहिती मिळवून त्या अनुषंगाने पुढची कार्यवाही आपण करावी. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या सहहिस्सेदाराचं जर निधन झालं आणि त्याला पुढे जर कोण वारसच नसतील तर काय होतं? आता सर्वसाधारणतः एखाद्या व्यक्तीचं निधन झालं आणि त्या व्यक्तीला पुढे कोणीच वारस नसतील आणि ती व्यक्ती एखाद्या एकत्रित कुटुंबाचा एखादा भाग असेल तर त्याची वंशावळ पुढे न वाढल्यामुळे त्याचा जो काही हक्क आणि हिस्सा आहे तो इतर सहहिस्सेदारांमध्ये वाटला जाऊ शकतो. अर्थात हे मी सांगितलं एवढं साधं आणि सोपं नाहीये, पण एकत्रित कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचं निधन होत असेल ज्याला पुढे कोणीही वारस नाही तर त्याचा हक्क आणि हिस्सा त्याच कुटुंबामध्ये इतरांना मिळून जातो.
आता हा कसा आणि कोणाला आणि किती मिळतो हे प्रत्येक प्रकरणावर आणि प्रत्येक परिस्थितीवर अवलंबून आहे. त्या सगळ्याची चर्चा इथे करणं योग्य होणार नाही. पण एक मात्र नक्की की त्याचा हिस्सा नाहीसा होत नाही, तर वारसा हक्कांच्या नियमाप्रमाणे जे वारस हयात आहेत, जे सहहिस्सेदार हयात आहेत किंवा जे कौटुंबिक सदस्य हयात आहेत त्यांच्याकडे तो हिस्सा पुन्हा जातो आणि वंशावळीनुसार तो त्या कुटुंबामध्ये पुन्हा वाटला जातो. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरं पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये अवश्य विचारा. आणि मी येत्या 24 फेब्रुवारीला आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये उपलब्ध असणार आहे. आपल्यापैकी ज्यांना माझी पुण्यात भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेजेस करावे. तिथून तुम्हाला सगळी सविस्तर माहिती देण्यात येईल आणि आपण वेळ ठरवली तर आपण माझी भेट घेऊ शकाल. धन्यवाद.